भोरी चोरी गेली पुन्हा आपली. चोवीस हजाराची चोरी झाली, चोवीस हजाराची चोरी. हा मी तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका वैभव स्वागत करतो तुमच्या माझ्या एका नवीन व्लॉग मध्ये. तर आजचा विषय असा आहे की पहिले तर हम तीनों भाई तीनों तो भाई, जहाँ निकले वहाँ खुदाई. हा तर
आप आप देख सकते हो क्योंकि आप अंधे नहीं हो.
<laughs> तर आजचा विषय असा आहे की आमचं नदीमध्ये खोरं फसलेलं आहे, ते काढून आणायचं आम्हाला ट्रॅक्टर. त्याच्यासाठी ट्रॅक्टर घेऊन निघालं होतं आमचं नदीत फसलेलं खोरं काढण्यासाठी. तो व्हिडिओ लास्ट तक देखना, आपको बढ़िया मजा आएगा. हिंदी नाही मराठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला शंभर टक्के मजा येणार. तर नाही मजा येणार तर तुम्ही मला दोन ते शिवाय द्या कमेंटमध्ये, बिंदास, मी काय नाही बोलणार. मजा जर नाही आली तर मजा तर बरोबर मला येणार, एकशे एक टक्के देणार. तर चला बने रहे तब तक के लिए. ये ये हे असे हे असे असले का नाही करणार हे काटे माटे काटे माटे. हे हे आमच्या गावाचे ह्या बर गाणे गाणे कॉपीराइट येतोय. पण तुम्हाला मी पहिले आमच्या गावाची नदी दाखवतो. ही आमच्या गावाची एक छोटीशी नदी आहे आणि तिच्या तिच्यामध्ये आम्ही मोकार वाळू काढतो. बिंदास बिंदास, घेणं नाही घेणं नाही, अरे काय घेणं यार भावांनो, काही म्हणा पण दोन शब्द या तरी बोला बिंदास, काही पण बोला, शिव्या द्या, काही पण द्या, काय नाही बोलणार. आगाव गाड्या करा एक नंबर. तर चला जाऊया आपल्या खोरं काढूया नदीतून वरी, बघूया कसं निघते कसं नाही. तुम्ही बघा, तुम्हाला पण मजा येणार. नाही आली तर मग आहेच आपलं. चला नदीला खोरं घ्यायला आलो, परंतु आमचं खोरं गेले चोरी. बोला आता टाळ्या भैया आमचे बघत आहेत,
टाळ्या. तरी
परंतु काय करणार, खोरं डायरेक्ट चोरी गेले. पुलिस केस बनता है भैया, पुलिस केस करना बनता है.
तरी तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत.
बोलो लगाओ फोन लगाओ.
छी.
नाही नाही काय विषय नाही. हे ट्रॅक्टर तुम्हाला सांगतो वाळू काढायचा विषय कसा असते. तर हे ट्रॅक्टर याच्यावरती मशीन जोडलेली असते बघा, आणि मशीनच्या आणि ट्रॅक्टर लागते, याच्या साह्यतानं खोरा बाग हे माल आणते असं वर इथं ह्या नदीतला आरपार इकडं तिकडे एक वामण्या बांधलेला असं त्या साईडला. ह्या सगळ्यामधून माल नदीतला जे आधा मालातला माल आहे का त्याचं वर येऊन स्टिक होते, आणि बाकी इथून मशीन मग ट्रॅक्टरमध्ये भरून वरून माल निघत आहे. तर अशा प्रकारे निघत आहे वाळू. याला म्हणतात दोन नंबर वाळू माफिया, बजरी माफिया. सध्या पाय खोरं चोरल्या गेले, आमचा भाऊ तपासच काढत आहे, परंतु नाही लागणार रिझल्ट, कारण की चोरी लय प्रोफेशनल तरीक्याने केली. काय भैया, आहे का नाही?
खरी गोष्ट आहे.
चोरी चोरी झालेली आहे एक तर. केस वगैरे होणार, पोरं नाही थांबणार. बघा तुम्ही आता काय फावड होतं इथं.
जदी कळ.
अशा प्रकारची वाळूची तस्करी होत आहे. ती तिकडे बांधलेलं असते बघा, ते वामण्या त्या साईडला, ती या दोरीच्या मदतीनं आणि वायरपच्या मदतीनं डायरेक्ट वाळू वर येऊन जाते.
भाऊ तपास काढत आहे, खोरं कोण चोरलाय, परंतु काय मेळ लागायचं नाव नाही. हे खोरं हे असं असते खोरं, हे गेलं आमचं चोरी. हे इथं स्वराज उभा आमचं आणलेलं फावडं काढायसाठी, परंतु निष्काळजीपणाने आम्हाला खाली हाजावं लागणार आहे आता, कारण की मॅटर is close, विषय गंभीर. तपास लावून काय फायदा, घेऊन जाणार आहे, घेऊन गेलं त्या आईची गाण त्या आई घालायच्या, कोणते घेऊन गेले माय घाले तर शिवा तर बनतात. पंधरा हजाराचा खोरा आहे बापू, सस्ता आहे का ते?
अशा चोऱ्या नाही करायच्या. छी.
पंधरा हजार रुपयाचा खोरा आहे ते. काय घालं कोण घेऊन गेले? परमत बाळा पोलीस अधिकाऱ्याला फोन लावतो, तू दबू नको, तू अधिकारी साहेबाला कॉल कर. एकतर आपल्या धक्का टाकली.
तहसीलाला फोन.
हां भया तहसीलदार डायरेक्ट कॉल ना, डायरेक्ट कॉल करा चला.
तहसील तहसीलला डायरेक्ट.
आणि काही तिथं काय अवस्थ वाळ माफी.
चोरी झाली भैया, का सस्ती वस्तू आहे का काय?
हा सस्ती वस्तू नाही, पंधरा हजाराचा फावडा आहे नुसतं लोखंडाचं, नाद नाही. येईला चोरी करणं सोपी गोष्ट आहे काय?
वो क्या भी अपनी से.
वो कॅन भी मारी छे इधर, ये ये मसले ये कॅन. दोरी चोरी गेली पुन्हा आपली. अरे तुरी भ्याणे की, अरे दोरी पण होती राव आमची अशी दोरी गेली नऊ हजाराची.
हो, हे दोरी पण गई.
नऊ आणि पाच एकवीस का?
नऊ पंधरा.
नऊ आणि पंधरा किती?
इतकं वड शिकलो जरा.
पंधरा वीस चोवीस हजार, चोवीस हजाराची चोरी झाली, चोवीस हजाराची चोरी.
पंचवीस.
भैया काय बोलणार दोन शब्द?
ऑपरेटर माईक तो
चोरी कोणी केली? गाडी काय को दे रहा है बे, गाडी काय को दे रहा है?
तू ते चाले झाली काय कुठे
नाही ना, चोरी झाली, प्रकरण घडणार शंभर टक्क्यात.
इथं दोरी होती ना, आता ती दोरी कोणाची आहे?
भाऊ तपला सध्या बाई चिड आहे.
ही अशी बांधलेली ही दोरी आमच्यावाली आहे. ही
भाऊ खरा खरा सांगून द्या, मॅटर नका करू.
परमद्या.
चोरीचा काय पता लागला नाही, परंतु तुझ्या सांग ना थोडं कळायला की आमची दोरी थोडी या साईडला गेली म्हणून. ती नाही वाटतंय.
ही दोरी आहे रे,
ही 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 कोण दोरी? ही आपली नाही वाटते.
ही आपली नाही,
ही दोरी कोणाची आहे मग?
ही दोरी आपलीच आहे वाटते.
हा
त्याची आहे का आमची
नाही नाही, ही दोरी कोणाची आहे मग इथली? इथे एक दोरी आहे बघ ही. ही मग आपल्या खोरं कुठे गेलं असेल आता? दोरी त्या म्हणलं खोरं जवळपास कुठे असेल बघूत.
दोरी? ही आपली नाही रे, त्याने बांधलेली आहे दोरी तिकडं.
मिलेंगे तो अच्छी बात है. आ अ तेरी जारन दूर प्रमोद भैया आतंक का तीसरा नाम नहीं नहीं आतंक का छठा नाम प्रमोद भैया गारकर. ए इधर कोणाची रे?
ही एक इथं मध्ये अरे ही मध्ये एक आहे मधी
माहित हम्म मध्ये हो ती मध्ये दोरी हो ही तर एक आहे.
ती तशी तिकडे बांधली ती एकूण.
ही इकडे गेली दोरी आहे बाई एक. माझा सामना होला.
ती त्याई ना त्याची आहे रे ही. ती आपली आहे पण मध्ये.
हम्म ती दोरी कोणाची आहे मागितली पाण्यातली?
हा ती कोणाची तरी कोणाची?
दिसायली हो. मग आता खोरा कुठे गेले कोणाच ठाव? हा खोऱ्याचा काय मिळाला का? दोरी सापडली म्हणजे खोरा सापडणार झाले. नुसती दोरी वळून काय करतो रे ती?
रिकामी दोरी आहे स्वप्न्या,
हा
दोरी तरी रिकामी आहे.
खोर भाव कोण लागते का तर? सगळी जमा कर की सगळी. तिथे खोरा असेल ना बांधायला खाली कुठेतरी. हा नाही नाही खोर मग दोरीला बांधलेलं खोरं नेलं काय? दोरीला बांधलेलं खोरं नेलं काय?
ती तिकडे कोणा बांधली दोरी ती?
हं? अरे ये ना बांधलेले तरी त्या बामने बांधायला. हा हा जड लागायले जड लागायले. परत वड की बाजार वड. सापडला खोरं सापडलं. फायनली खोरं पण सापडलं. आता ट्रॅक्टर आणायचं इकडं. हे ट्रॅक्टर याला बांधून याच्या मदतीने आपलं खोरं पाण्यातून बाहेर काढायचंय. तर बघत राहा आम्ही कसं खोरं बाहेर काढू शेवटपर्यंत. ही दोरी इस रस्सी को इस हमारे स्वराज से बांधेंगे और ऐसा बाहर खींचेंगे. कैसा लुक मध्ये एकदम. ए इथे गाठ मारू का? इथे बांधू का? दोरी कोणती बांधायची? ये हमारा ड्राइवर तैयार है. ड्राइवर साहब माच देना बेटा, खींचना दबना नहीं. फायनली बांधायची तयारी करतायत. ए यार हे ड्रायव्हर ये बनेंगे ड्रायव्हर हमारे. गोविंदा तुला मग हे शिकले का होय रे ट्रॅक्टर चालवायचं? ये रे
ए कंट्रोल कंट्रोल.
मजनू गोविंदराव ये बहुत हमारा तेज आदमी है, मगर इसकी बुद्धिमंद है, बुद्धिमंद है, दिमाग ते ये क्या बोला मला दिमाग से थोड़ा पैदल है, सीधी सीधी और सरल भाषा में थोड़ा दिमाग से पैदल है.
दिमाग से थोड़ा पैदल है.
ये हमारी गांठ मार चुकी है. पर मैं भैया पिन डालते हुए गोविंद भाई खींचो, गोविंद भाई खींचो, जोर मत लगाओ यार. अयो भैया जोर नका लगाओ. आता बघा फाडवर येणार हा, हे फाडवर येणार बरोबर, ध्यान देऊ बघा. गोविंद आराम नोड बडा.
ए,
ऑटो ऑटो खींचो.
ओय, ए, रस्सी कोडे ए, इथे नाही, थोडं इकडे आहे.
कुछ तो गलती हो गई.
वर.
ए, हळूहळू वडकी रे. दोरी चालली समोर, मात्र तू फावडे कोडे मिळाला लागणार.
वर वर. हॅलो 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 हॅलो, जान दे.
हा हा हा, टाईट लागलं, टाईट लागलं इथं.
दोरी तुटली, दोरी तुटली.
नाही, तुटत नाही, तुटत नाही. हा, याले हाय फावडे इथं आहे.
वर वर.
वाजायले, वाजायले, नेमकं वाजायले. सस्पेन्स, सस्पेन्स. दोरी तर तुटली नाही, पंधरा हजार वाढत होतात आमची. ही दोरी अशी बाहेर आहे सरपंच. अरे दोरी संपली, अरे तरी दोरी संपली. शेप हे नाही आपला पॉइंट.
तुटली काय ती? तुटली रे दोरी तुटली.
हा, तुटली दोरी. जिस बात का डर था वही हो चुका है गाइस. यहाँ पर हमारे पूरे के पूरे पैसे इस खड्डे में जा चुके हैं अब.
बोल की.
तो बने रहे. ए यार, ए. मस्ती नाही रुकनी चाहिए.
दोरी आहे.
काय दोरी शोट तुटून आलेली आहे, बाकी तर काय. ओ ये मेरा हिरो, हा मेरा वीर चक्का, वीर वीर दी चक्का दा चक्का. सगळं फ्लॉप काम झालेलं आहे सध्या बाई. सगळ्या मूडची माय बहिणी झाली, कारण की फावडे इथे याच्यामध्ये फसलंय आणि ही दोरी ही तुटून बाहेर आलेली आहे. आता काय फावडे निघत नाही, त्यामुळे विषय डायरेक्ट क्लोज झालाय, क्लोज. हे आमचे महाविद वैज्ञानिक तंत्रज्ञान परत एकदा पडत असताना मला मोबाईल सोडला आणि ओम बूम बाम. हा, इतकी इतकी पाय बाळा, पंधरा हजार शेवट आपले ते गेले हो पाण्यात दिसाय मला. पंधरा पूरे का पूरे पच्चीस हजार पानी में जाते हुए हमको दिख रहे हैं. हाँ, हे बघा, हे चालू आहे खेळा. हे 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 अशा प्रकारे गेलं पानं खोरं गेलं का मधात. मी तिथं जवळ जाऊन दाखवतो, एक मिनिट थांबा फक्त, आम्हाला फावड्याचं नियोजन लावू द्या. वाळू कशी काढतात दाखवतो जवळ जाऊन. त्या. ते तोपर्यंत खोरं पाहतो पण आपण एक रील काढू दा.
हाँ चलता है.
टुडुम टुडुम टुडुम.
चलो.
पहचाना मुझे?
मेरा नाम है.
मेरा नाम Vaibhav Garkar. लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. भावांनो, विषय हँग करू नका.
आणि या ट्रॅक्टरला काय सांगा मॉडिफिकेशन करावं आम्ही?
तुम्हाला वाटतंय का आम्ही हा एस डब्ल्यू आर ए जे सात चार चार X T P T O reverse modify कराव?
या ट्रॅक्टर मध्ये काय बदल?
तर कमेंटमध्ये नुसतं स्वराज कमेंट करा, नुसतं स्वराज. टायर टाकायचे सव्वीस नंबर, नुसतं कमेंट करा. छत्री टाकायची, नुसतं कमेंट करा. सिस्टम टाकायचंय, नुसतं कमेंट करा. बंपर टाकायचंय, नुसतं कमेंट करा. टायर मोडायचे, नुसतं कमेंट, नुसतं तुमची एक कमेंट आणि ट्रॅक्टर पुरं चेंज. नाद नाही करायचा भाऊ, पैसा ढीग लागला ढीग. काय म्हणत्या?
ठीक.
हे आमचा मॅनेजर पैसा सांभाळते.
गवता गवतावनी. ये ये शर्ट का शर्ट का कलर कैसा है? ये शर्ट का कलर वैसा पैसा है हमारे पास.
हं?
हरा हरा.
अरे खरंच भावना कमेंट करा, आपण ट्रॅक्टरला मॉडिफाय करून घेऊ, काय विषय नाही बरं का. काय डिसिजन पक्का झालंय, खोरं इथंच आहे, मशीन येईल आणि आमचं खोरं काढून देईल. शी आता इकडे चाललाय हा गाव फालतूपणा चाललाय, काय चाललाय तर मग आता हे कैलं नाही काही होणार नाही भावांनो. हे खंदाला इथं जेसीबी लागणार आहे थ्री डेक्स पुन्हा एकोणीस एकोणपन्नास मॉडेल मला थोडी सेंडिंग लागती. हम्म
Happy birthday.
फाट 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 आगाव मस्ती. चला मग काय बने रहे तब तक के लिए हम कुछ ना कुछ.
गाना बजाओ रे,
हाँ
गाना बजाओ रे.
तुम सुन सकते हो क्योंकि तुम बहरे नहीं हो.
<laughs> तुम सुन सकते हो क्योंकि तुम बहरे नहीं हो. नदी में उतर ही गए हैं तो किनारा भी आएगा, और वक्त का क्या है, आज तुम्हारा है कल हमारा भी आएगा.
वा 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 वा.
वा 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 वा
धन्यवाद धन्यवाद.
त्या मायला खाली येऊन जर हात लाव.
वा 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 वा.
खरे ना? पण- पण.
त्या माया जाऊ तिकडे टाकू होता.
तिकडे घालाय.
त्या मायचा भोग गोळा होतो.
वाह, और यहाँ पर ये कैची मारने की निंजा टेक्निक चल रही है. व्लॉग मध्ये कसं बोलायचं हे सांगण्यासाठी नाही, कमेंट मध्ये नक्की सांगा मग व्लॉग कसे करायला पाहिजे, ट्रॅक्टरचे करायला पाहिजे का असे गांड मस्तीचे करायला पाहिजे, सांगून टाका म्हणजे झालं.
ए हिडू ना तुमच्या कसं काय पांड्या.
तू या कसं खालून असं मुकमुक व्हायलंय का?
ये थोड़ा ये थोड़ा ये थोड़ा वो है.
ये ये थोड़ा वो है, वो वो क्या बोलते हैं उसको, महेंदा फुंदा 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 फुदी.
बुद्धि.
काय नाही काय नाही, दोरीच इकून भंगाराव काहीतरी दबरट आहे हाताला मी, बाकी तर काय आता काय भावाच्या भावाने इकून, बाकी तो कुछ बचा नहीं है अब, जो है तो सब गवा दिया,
हम्म, पीछे तो कुछ बचा नहीं, जो कुछ भी था वो उस बेच के ये ले लिया.
ये ले लिया. और इसकी भी हालत ऐसी कर दी है जिससे कोई भी ना ले हमारे बात. बापा बंदे ही खराब है.
फोन फोन
दोरी खोरं तर नाही सापडलं, परंतु खाली आज निघाला गावाकडे. आज कंप्लीट पंचवीस हजार नुकसान झालेलं आहे भावांनो. तरी सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका म्हणजे झालं.
ते पोर कोणाचं आहे? घ्या ना अडकून.
बाकी निघा आपण नाही तो इकडे भाई, आपली केली ना आपण नाही कधी करत माझ्या भावासोबत. लोक बैमान झाले, आपण नाही बैमान व्हायचं. आपण आपल्या आधी राहायचं माहिती आहे का, आपण मालकरी माणसं आहेत, आहे का नाही, मालकरी माणसं.
भावकरी माणसं, भावकरी भावकरी.
चला भेटूया लवकर एखाद्या नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत धन्यवाद, टाटा, राम राम, बाय. आणि हो थोडं लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका, सांग रे.
लाईक शेअर सबस्क्राईब समजा करा.
लाईक करू शकता कारण की तुम्ही आंधळे नाही. माहिती आहे? आमची मेहनत बघायला.
तुम्ही बघितलाय व्लॉग, तुम्ही जेव्हा बघितलं म्हणजे लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाईक लाईक करा की न करा, पण शेवटपर्यंत ब्लॉग पहा.
पाहिलं की आता शेवट की बाप्पा. हमारे साथ ऐसे ऐसे बंदों की टीम है जो कब क्या बोले उसका कोई अंत ही नहीं है. तो चलो मिलते हैं, राम राम.